शिर्डी शहरातील खासगी पार्किंगमध्ये दुपारच्या सुमारास गोळीबार झाल्याची माहिती समोर आली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. शिर्डी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून ते अधिक तपास करत आहेत. बंदुकीतून दोन गोळ्या झाडण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. गोळीबार करून आरोपी फरार झाले. गुरुवारी 21 मार्चला दुपारच्या सुमारास शिर्डी शहरातील खासगी पार्किंगमध्ये गोळीबाराचा आवाज आला. भर दिवसा गोळीबार झाला, मात्र या गोळ्या नेमक्या कोणी झाडल्या, गोळीबार का केला हे समजू शकले नाही. आरोपींनी बंदुकीतून दोन गोळ्या झाडल्या, त्यापैकी एक गोळी ही समोरच्या हॉटेलमधील रूमची काच तोडून आत घुसली. सुदैवाने यात कोणीही जखमी झाले नाही किंवा कोणतीही जीवितहानी झाली नाही. गोळीबारानंतर आरोपींनी तेथून लगेचच पलायन केले. या घटनेची माहिती मिळताच शिर्डी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पुढील तपास सुरू केला. गोळीबार झाला तिथे आणि आसपासच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजचा पोलीस शोध घेत आहेत. गोळीबार नेमका का झाला आणि कोणी केला याबाबत तपासही सुरू आहे.
हे असं आहे की गेल्या एक दीड महिन्यापासून शिर्डी शहरामध्ये अनेक गँगच्या मध्ये वाद, त्यांच्यामध्ये काही जे भांडणं असतील, त्या भांडणाचं असं परिस्थिती निर्माण झाली त्यातून की मार्केटमध्ये अगदी मंदिराच्या लगत, श्री साईबाबांच्या मंदिराच्या अगदी 300 मीटर 200 मीटर परिसरामध्ये या एक दीड महिन्यामध्ये असे 4-5 प्रकार घडले. कोण कोयते घेऊन पळतोय, कोण तलवारी घेऊन पळतोय, कोण कावटी कट्टी घेऊन पळतोय, गोळीबार होतोय. आणि आज सकाळी तर 11 वाजता, अगदी सकाळ सकाळी म्हणजे दिवसा ढवळ्या सकाळी 11 वाजता अगदी साईबाबांच्या मंदिराच्या लगत 300 मीटर अंतरावर हा गोळीबार घडलाय. मध्ये बाबांची जो पालखी मार्ग आहे त्याच्यावर हा तलवारी घेऊन लोक पळत होते, गुन्हेगार पळत होते. हे काही चांगलं नाही शिर्डीसाठी, शिर्डीच्या नागरिकांच्यासाठी. शिर्डीचे नागरिकही सुरक्षित नाही, येणारा साई भक्तही सुरक्षित नाही. आणि media च्या माध्यमातून जेव्हा ही शिर्डी ही जी परिस्थिती जगभरामध्ये जाते तर येणारा साई भक्त जो आहे तो विचार करतो शिर्डी येण्यासाठी, आपण शिर्डीत जाऊन सुरक्षित राहू का? हे काही चांगलं नाही शिर्डीसाठी. पोलीस प्रशासनाला आम्ही वेळोवेळी शिर्डीकरांनी, सर्वच ग्रामस्थांनी वेळोवेळी हे सगळी विनंती केली की याच्यात लक्ष घाला, ही गुन्हेगारावर कारवाई करा, ठोस कारवाई करा आणि ही गुन्हेगारी इथली थांबली पाहिजे. हे धार्मिक ठिकाण आहे, श्री साईबाबांचं धार्मिक ठिकाण असल्यामुळे इथं भक्त येतात, त्यांच्या मनात भीती निर्माण होते, हे काही बरोबर नाही. आमची विनंती पोलीस प्रशासनाला ताबडतोब लवकरात लवकर ही कारवाई करून पुन्हा अशी एकही घटना होऊ नये याची काळजी पोलीस प्रशासनाने घ्यावी, ही आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.